नमस्कार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेची नुकतीच घोषणा करण्यात आली आणि या योजनेचा फायदा घेण्यासाठी महिलांनी विविध सेंटर्सवर, सेतू सेवा केंद्रांवर गर्दी केलेली दिसते. या योजनेच्या घोषणेनंतर नुकतंच मुख्यमंत्र्यांनी लाडका भाऊ योजना या योजनेची घोषणा केलेली आहे. या योजनेअंतर्गत भावांना मिळणारे दरमहा दहा हजार रुपये. नेमकी ही योजना काय आहे, या योजनेसाठी काय अटी आणि शर्ती आहेत, काय पात्रता आहेत, याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. तर मी सारिका भोईटे पवार आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते उद्योग मैत्रीणच्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेचं अधिकृत नाव मुख्यमंत्री युवा कार्यकर्ता प्रशिक्षण योजना असं आहे. या योजनेअंतर्गत प्रशिक्षित तरुणाला दरमहा दहा हजार रुपये मिळणार आहे. यामध्ये बारावी झालेला, पदवीधर, I T I करणाऱ्या, डिप्लोमा करणाऱ्या अथवा केलेल्या जे तरुण आहेत, प्रशिक्षणार्थी तरुण आहेत, त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. या योजनेअंतर्गत तरुणांना नेमके किती पैसे मिळणार आहेत? तर प्रत्येक तरुणाला दहा हजार मिळतील असं नाही. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महाराष्ट्र सरकारने, शासनाने तरुणांचं वर्गीकरण तीन टप्प्यांमध्ये केलेलं आहे. बारावी झालेले जे तरुण आहेत असे विद्यार्थी, दुसरे म्हणजे डिप्लोमा आणि I T I केलेले विद्यार्थी आणि तिसरं म्हणजे मास्टर्स आणि पदवीधर असलेले विद्यार्थी. तर या विद्यार्थ्यांना, ज्या तरुणांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांना सरकारकडून सहा महिन्यांची इंटर्नशिप दिली जाणार आहे आणि या इंटर्नशिप अंतर्गत बारावी झालेल्या तरुणांना सहा हजार रुपये प्रति महिना विद्यावेतन मिळणार आहे. तर I T I आणि डिप्लोमा झालेल्या विद्यार्थ्यांना दर महिन्याला आठ हजार रुपये विद्यावेतन मिळणार आहे आणि पदवीधर किंवा मास्टर्स झालेल्या विद्यार्थ्यांना दरमहा दहा हजार रुपये विद्यावेतन मिळणार आहे. या योजनेसाठी नेमकी काय पात्रता आहे? तर जो तरुण या योजनेसाठी पात्र ठरू इच्छितो त्या तो तरुण हा महाराष्ट्रातील रहिवासी असावा. शिवाय त्याचं वय हे अठरा ते पस्तीस या वयोगटातील असावा. बारावी, पदवीधर, I T I झालेला, डिप्लोमा असा तरुण या योजनेसाठी पात्र असेल. शिवाय तो तरुण बेरोजगार असावा, त्या त्या तरुणाचं बँकेत अकाउंट असावं आणि त्याचं बँकेतील जे अकाउंट आहे ते त्याच्या आधार कार्डाशी संलग्न असावं, कारण या योजनेअंतर्गत जे काही विद्यावेतन मिळणार आहे ते लाभार्थ्याच्या थेट बँकेत जमा होणार आहेत. त्यामुळे बेरोजगार तरुणाला या योजनेचा खूप फायदा होणार आहे.
या योजनेचा लाभ घेण्यासाठी रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या वेबसाईटला तुम्ही व्हिजिट करा आणि त्या वेबसाईटवर ऑनलाईन फॉर्म आहे, तो फॉर्म तुम्ही भरू शकता. तुम्ही बारावी उत्तीर्ण असाल, पदवीधर असाल, I T I तुमचा पूर्ण झालेला असेल किंवा तुम्ही डिप्लोमा होल्डर असाल आणि बेरोजगार असाल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात. तो फॉर्म तुम्ही सुव्यवस्थितपणे भरावा आणि त्या फॉर्म बरोबरच सहा महिन्यांची इंटर्नशिप तुम्हाला मिळणार आहे याची तुम्ही नोंद करून घ्यावीत आणि या योजनेअंतर्गत दर महिन्याला पात्रतेनुसार तुम्हाला सहा हजार, आठ हजार किंवा दहा हजार मिळणार आहेत. या योजनेसाठी नेमकी काय काय कागदपत्र लागणार आहेत? तर पहिलं म्हणजे तुमचं आधार कार्ड, दुसरं म्हणजे तुमचा जन्माचा दाखला, तिसरं म्हणजे तुमचं महाराष्ट्राचं अधिवासी असल्याचं प्रमाणपत्र, तुमची शैक्षणिक प्रमाणपत्र आणि तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स, एवढी कागदपत्र तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी लागणार आहेत. राज्यातील बेरोजगार युवकांना कौशल्यभिमुख प्रशिक्षण मिळावं, त्यांच्या हातांना काम मिळावं आणि रोजगाराच्या संधी निर्माण व्हाव्यात म्हणून ही योजना कार्यान्वित केलेली आहे. तर या योजनेचा अधिकाधिक फायदा तरुणांनी घ्यावा आणि अशा प्रकारचे योजनांचे व्हिडिओ उद्योग मैत्रीणच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहावयास मिळतील. तर जरूर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर पोस्ट करा.